नमस्कार, मी डॉक्टर श्रीश भास्करवार. मी अपरांत हॉस्पिटल चिपळूणमध्ये ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटमध्ये फुल टाईम कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. मी ऑर्थोपेडिक या विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशननंतर मी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज आणि आर्थ्रोस्कोपिक सर्जरीज यामध्ये विशेष शिक्षण प्राप्त केलं आहे. मला पुण्यातील नामांकित अशा Inlaks Budhrani hospital, Sahyadri super speciality hospital, Yashwantrao Chavan medical college यासारख्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करण्याचा अनुभव आहे. तसेच आता मी अपरांत हॉस्पिटल चिपळूणमध्ये फुल टाईम कन्सल्टंट म्हणून अवेलेबल आहे. अपरांत हॉस्पिटलबद्दल सांगायचं असल्यास अपरांत हॉस्पिटल हे चिपळूणमधील एक मध्यवर्ती आणि सर्व सुविधांनी उपलब्ध असे हॉस्पिटल आहे. ऑपर अपरांत हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये laminar airflow, modular O T table, advance C arm, advance anaesthesia machine अशा सर्व सोयी उपलब्ध आहेत. त्यामुळे मेट्रो सिटीजमधले ऑपरेशन थिएटरमध्ये ज्या सुविधा उपलब्ध असतात त्या सर्व सोयी अपरांत हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तसेच आमच्याकडे बारा बेडचं फुल्ली फंक्शनल असं I C U आणि ट्वेंटी फोर बाय सेवन अनुभवी अनुभवी फिजिशियन्स अवेलेबल आहेत. अपरांत हॉस्पिटलमध्ये x-ray, U S G आणि सी टी स्कॅन यांनी परिपूर्ण असं रेडिओलॉजी डिपार्टमेंट आहे. तसेच सर्व ॲडव्हान्स मशीन्सनी परिपूर्ण असं फिजिओथेरपी डिपार्टमेंट अवेलेबल आहे. याच याच्याच जोडीला आपल्याकडे twenty four by seven pathology लॅबसुद्धा available आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा क्रिटिकल पेशंट्स जसे पॉलिट्रॉमा केसेस, वयोवृद्ध व्यक्ती या सर्व प्रकारच्या केसेस आपण अपरांत येथे अतिशय चांगल्या रीतीने मॅनेज करू शकतो. तर हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर असल्यामुळे आपण अपरांत हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या कॉम्प्लेक्स ट्रॉमा सर्जरीज तसेच वयोवृद्ध लोक ज्यांच्यामध्ये बी पी, शुगर, हार्टचे आजार या प्रकारच्या कोमॉर्बिडिटीज आहेत त्या लोकांमध्ये सुद्धा जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज म्हणजेच knee replacement, hip replacement, spine surgeries या सर्व प्रकारच्या सर्जरीज अपरांत हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकतो.
याचबरोबर अपरांत हॉस्पिटलमध्ये आम्ही आर्थ्रोस्कोपिक सर्जरीज देखील करतो. आर्थ्रोस्कोपी म्हणजेच दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून आपण गुडघ्यांच्या आज दुखापती म्हणजेच लिगामेंट टियर, गुडघ्यातील गादी फाटणे, तसेच खांद्याच्या दुखापती म्हणजेच फ्रोझन शोल्डर, खांद्यातील स्नायूंना इजा या सर्व रोगांवर उपचार करू शकतो. प्रकारच्या critical cases, joint replacement surgeries आणि आर्थ्रोस्कोपिक सर्जरीज या अपरांत हॉस्पिटलमध्ये आपण करतो आणि तेही लोकल दरात. धन्यवाद.